साताऱ्यात एका फॉर्मिंग ज्वेलर्स दुकानाकडून हजारो महिलांची स्कीमच्या नावाखाली फसवणूक केल्याचा महिलांचा आरोप. आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा असे जाहिरातीच्या मार्फत प्रसारित करून आमच्या ऑफरची डिझाईन सलग दोन दिवस आपल्या स्टोरीवर ठेवा. स्टोरीला किमान पन्नास लोकांनी बघितली पाहिजे आणि आमच्या शॉपला स्क्रीनशॉट घेऊन येणाऱ्या प्रथम हजार महिला ग्राहकांना सातारा येथील शॉपतर्फे गिफ्ट दिले जाईल. तसेच ही ऑफर फक्त सातारा शाखेकरिता मर्यादित आहे आणि बावीस सप्टेंबरपासून दुकानात येऊन एक ग्रॅम आपट्याचे पान व एक ग्रॅम सोन्याचा फॉर्मिंग गंठन घेऊन जाणे. आणि दुकानदाराच्या या अशा ऑफरच्या जाहिरात बघता बघता साताऱ्यात व सातारा जिल्ह्याच्या बाहेर पसरली आणि हजारो महिलांना या ऑफरची भुरळ पडली आणि दुकानदाराच्या इंस्टाग्राम पेजला हजारो महिलांनी फॉलो केले. ऑफरचा स्टेटस महिलांनी आपल्या स्टोरीला ठेवला, परंतु या महिलांच्या आशेची दुर्दशा बावीस सप्टेंबर आज रोजी पाहायला मिळाली. कारण विषय एक ग्रॅम आपट्याच्या पानाचा किंवा एक ग्राम फॉर्मिंग गंठनचा नव्हता. इथे विषय हजारो महिलांच्या भावनांचा होता की येत्या दसऱ्याच्या मुहूर्तावर आपल्याला नकली का होईना दागिना मिळतोय या आशेने बावीस सप्टेंबर रोजी साताऱ्यात सकाळी सात वाजल्यापासून फॉर्मिंग ज्वेलर्स शॉपच्या बाहेर महिलांची हजारोच्या संख्येने आपल्या मोबाईलमधील जाहिरातीचा स्क्रीनशॉट सोबत घेऊन गर्दी जमा झालेली पाहायला मिळाली. मात्र झालेली गर्दी पाहून दुकानदाराने शॉपला टाळा ठोकून तेथून पळ काढला. सकाळी सात वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत महिला त्या दुकानाच्या बाहेर तळ ठोकून उभ्या होत्या. जसा जसा वेळ वाढत गेला तसा तसा महिलांना संताप वाढत गेला. महिलांनी दुकानदाराशी दूरध्वनीवरून संपर्क देखील साधण्याचा प्रयत्न केला, मात्र दुकानदाराने मोबाईल बंद ठेवल्याने शेवटी महिलांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधला व प्रसारमाध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की सोशल मीडियाचा फायदा घेऊन असे दुकानदार फ्रीच्या स्कीम आणून महिलांची फसवणूक करत आहेत. जर तुम्हाला ठेवलेल्या ऑफरमधील वस्तू देता येत नसतील तर शेकडोच्या संख्येने महिलांना बोलावून त्यांच्या भावनांशी खेळण्याचा व त्यांना आर्थिक व मानसिक त्रास देण्याचा अधिकार अशा लोकांना कोणी दिला? संबंधित दुकानदाराने आमच्याशी संपर्क साधण्याचा टाळल्याने आमची फसवणूक झाल्याचा आमच्या लक्षात येत आहे, असे यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महिलांनी सांगितले. तसेच आम्ही प्रसारमाध्यमांनी या घडलेल्या घटनेसंदर्भात सदर दुकानदाराची प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता वारंवार त्यांचा मोबाईल बंद लागत असल्याने त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
बावीस September one gram jeweller Shweta jewellers यांनी आम्हाला बावीस सप्टेंबरला इथे बोलवलं होतं. वन ग्रॅमचं ते आम्हाला गिफ्ट देणार होते. त्यांनी आम्हाला स्टेटसला व्ह्यूज लावायला सांगितले होते. पन्नास व्ह्यूज झाल्यानंतर ते गिफ्ट देणार होते. आमचे सगळ्यांचे पन्नास व्ह्यूजपेक्षा जास्त झालेत. आम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज पण केला. त्यांनी आम्हाला या टायमिंगला बोलवलं आहे, स्क्रीनशॉट घे घेऊन या मॅडम आणि तुमचा गिफ्ट घेऊन जावा. आम्ही सगळे स्क्रीनशॉट घेऊन आलेलो आहे, तरी पण त्यांनी आम्हाला दुकान बंद केलंय. आम्ही इथे बरेच तास झालं, दोन तीन तास झालं आम्ही इथे उभं आहे आणि ते इकडे अवेलेबल नाहीये. त्यांनी चक्क आमची फसवणूक केली आहे. सकाळपासून आम्ही त्यांना कॉलही करतोय, ते आमचे कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाहीये. एवढ्या महिला आम्ही आहे, सगळे गाडी भाडं आम्ही घालवून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला कमीत कमी गाडी भाडं तरी द्यावं. असं नाही ना, असेल तर तुम्ही हो म्हणावं. एखाद्याची फसवणूक एवढी करू नये. एवढ्या बायका आल्यात, निम्म्या बायका ह्यातल्या परत गेलेल्या आहेत. विचारा तुम्ही ह्या बायकांना पण, त्या पण बोलतील तुमच्याशी.
ह्यांना द्या, ह्या पुण्याहून आल्यात, ह्यांना द्या, पुण्याहून आल्यात, मी पुण्याहून आल्यात त्या.
तुम्ही कुठनं आलाय मॅडम? तुम्ही कुठनं आलाय?
हा, मी पुण्यावरून आले. त्यांनी ऑफर ठेवलेली आहे ग्रॅमचं. मुलं बोलले स्टेटसला ठेवा, पन्नास लोकांनी बघितले आणि त्याचं स्क्रीनशॉट काढून आम्हाला सलग दोन दिवस पाठवा. मग ते आम्ही आता स्क्रीनशॉट त्यांना स्वतः मो व्हॉट्सअपला पाठवलेलं आहे. मग त्यांनी आता दुकान बंद केलं आहे, फक्त वीस लेडीजला दिले वाटतं म्हणतात लेडीज.
एक हजार महिलांना देणार.
हा, एक हजार महिलांना देणार.
एक हजार महिलांना द्यायचं ठरवलंय त्यांनी.
हां हां,
वीस जणांना दिला आणि पळून गेले.
पळून गेले म्हणजे शॉपच बंद केला त्यांनी.
म्हणजे ऑफर ठेवली, हजार बायका येतील त्यांना भेटेल.
आणि ते पण वन ग्राम मधलं दिलेलं नाहीये, आपण
हम्म.
शॉप पण तुम्ही बघू शकता, शॉपला कुलूप आहे
गौरीला यूज करतो त्यातलं दिलंय असं
हां, आणि
आणि इकडे सगळ्या लेडीज उभे
आहे.
आतमध्ये आतमध्ये बसलेले आहेत लोक शॉपमध्ये.
आहेत.
बंद कर.
हा, काय सांगाल, काय झाला विषय?
यांनी दोन दिवस ऑफर ठेवलेली की तुम्ही वन ग्रामचं मिनी गंठन मिळेल, दोन दिवस स्टेटसला ठेवा आमचं आणि त्याचे स्क्रीनशॉट घेऊन या. स्क्रीनशॉट घेऊन ते सगळ्या बायका आलेल्या आहेत, पन्नास विजिट पाहिजेत सांगितलेले.
कमीत पन्नास लोक पाहायला बघायला.
प्रत्येक महिलांनी स्टेटसला ठेवून शनी दोन दिवसाचे स्क्रीनशॉट घेऊन आलेत आणि स्क्रीनशॉट घेऊन आल्यावरती यांनी शॉप बंद केलेला आहे.
हजार.
ही सरासरी सगळ्या महिलांची फसवणूक आहे असं आहे. आणि वीस महिलांना फक्त दिलं या, हजार हजार महिलांचं ठेवलेलं आहे.
हा.
आणि तेच की मग सांगताना सांगायचं कशाला हजार महिलांना द्यायला येईल. आपट्याच्या पानाचं पण त्यांनी वन ग्रामचं ठेवलंय, पाचशे महिलांना ते दिलं जाईल. त्याचे सुद्धा महिलांनी स्क्रीनशॉट आणलेत आणि स्क्रीनशॉट घेऊन आले, ह्यांनी शॉप बंद केलेला आहे. हे बरोबर आहे का?
लेडीज.
पोलीस बोलावले म्हणा, हाकलून लावलं.
थांबा. हा, काय झालं?
महिला गोळा झाल्या की यांनी पोलिसांना बोलवून शनी शॉप बंद केला आणि महिलांना हाकलून दिलं यांनी. किती लांबून महिला आलेत.
पोलीस स्टेशनला बोलवलं.
पाटण बारामतीवरनं पण आले ते. पाटण बारा कोण कोण पाटण बारामतीवरनं पण आले ते.
कुठून कुठून?
फलटण
एवढं खर्च करून.
खूप लांबून आले. वाठार.